स्मार्ट युगाला मिळाली सोशल मीडियाची साथ. नववर्षाचे स्वागत करू, सेल्फीची आहे बात.
गुढीपाडवा आणि नववर्ष स्वागत यात्रा हे समीकरण रूढ झाले असून सागर डिजिटलच्या वतीने
मंगळवार नऊ एप्रिल रोजी आपल्या गाव शहरातील स्वागत यात्रेसह आमच्याकडे सेल्फी पाठवा.
आपल्या सेल्फीला आम्ही योग्य प्रसिद्धी देऊ. सेल्फीसोबत आपले आणि आपल्या गाव किंवा शहराचे नाव नमूद करून श्री अक्षय भागडे यांच्या नऊ पाच सात नऊ सहा नऊ शून्य पाच चार सात या मोबाईलवर बुधवार दहा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत व्हॉट्सअपवर पाठवा.
स्मार्ट युगाला मिळाली सोशल मीडियाची साथ. नववर्षाचे स्वागत करू, सेल्फीची आहे बात.
नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या आजच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रविवार ठरला प्रचारवार, रणरणत्या उन्हात दणक्यात प्रचार. दापोलीत लोकसभा निवडणुकीत विधानसभेचे गणित. आमदार योगेश कदम आणि माजी आमदार संजयराव कदम यांचे वर्चस्व पणाला. दादली पूल ठेकेदाराच्या प्रतीक्षेत, पावसाळ्यात होणार प्रवाशांचे हाल आणि गरजू मुलींना शैक्षणिक मदतीचा हात. आता पाहूया या सविस्तर बातम्या. कोकणात निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झाली असून रविवारी सर्व पक्षीय उमेदवारांनी दणक्यात प्रचार केला. काही ठिकाणी उन्हाचा कडाका तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण, अशातही कार्यकर्त्यांचा उत्साह दिसून आला. रायगड आणि मावळमध्ये प्रचार शिगेला पोहोचला आहे. मावळमध्ये महायुतीकडून शिवसेनेने विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांना उमेदवारी दिली आहे, तर महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे संजोग वाघेरे मैदानात आहेत. मावळमध्ये निवडणूक तिरंगी होत असल्याने चुरस निर्माण झाली आहे. गेल्या दहा वर्षात केलेल्या विकास कामांमुळे या निवडणुकीतही देशात मोदी लाट आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाची तर बारणे हे खासदारकीची हॅट्रिक करतील असा दावा करण्यात येत आहे. रायगडात महायुतीचे सुनील तटकरे यांच्या विरोधात आघाडीचे अनंत गीते यांच्यात थेट लढत आहे. या दोन्ही उमेदवारांचा जोरदार प्रचार सुरू असून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. निवडणूक लोकसभेची, चर्चा मात्र विधानसभेची, अशी स्थिती दापोली मतदारसंघाची झाली आहे. या मतदारसंघात आमदार योगेश कदम की माजी आमदार संजयराव कदम यांचे वर्चस्व राहणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते व महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी तालुक्यामध्ये विविध ठिकाणी दौरा करून प्रमुख कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या आहेत.
मात्र या उमेदवारांच्या निवडणुकीपेक्षा जास्त चर्चा आहे ती पुढील विधानसभा निवडणुकीची. या निवडणुकीत कोण सरस ठरणार याकडे सर्व तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. शिवसेनेतील बंडानंतर ही पहिलीच निवडणूक दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये होऊ घातली असून राजकीयदृष्ट्या गीते की तटकरे यापेक्षा जनतेला आमदार योगेश कदम की माजी आमदार संजयराव कदम यांच्यातील कोणाचे वर्चस्व या मतदारसंघावर राहील याचीच उत्सुकता आहे. पुढील विधानसभा निवडणुकीचे गणित या निवडणुकीत असून कोण सरस ठरणार याकडे मतदारांचे लक्ष लागून राहिले आहे. सागर डिजिटलवर बातमीपत्र सुरूच राहील, मात्र अल्पशा विश्रांतीनंतर.
थांबा थांबा थांबा, निघालात कुठे? लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि निघालात कुठे? मतदानाच्या दिवशी सुट्टी असल्यामुळे पर्यटन न करता मतदानाचा हक्क बजवा. ही संधी पाच वर्षातून एकदाच मिळते, तिचे सोने करा आणि योग्य उमेदवाराला निवडा. स्मार्ट युगाला मिळाली सोशल मीडियाची साथ. नववर्षाचे स्वागत करू, सेल्फीची आहे बात.
गुढीपाडवा आणि नववर्ष स्वागत यात्रा हे समीकरण रूढ झाले असून सागर डिजिटलच्या वतीने
मंगळवार नऊ एप्रिल रोजी आपल्या गाव शहरातील स्वागत यात्रेसह आमच्याकडे सेल्फी पाठवा.
आपल्या सेल्फीला आम्ही योग्य प्रसिद्धी देऊ. सेल्फीसोबत आपले आणि आपल्या गाव किंवा शहराचे नाव नमूद करून श्री अक्षय भागडे यांच्या नऊ पाच सात नऊ सहा नऊ शून्य पाच चार सात या मोबाईलवर बुधवार दहा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत व्हॉट्सअपवर पाठवा.
स्मार्ट युगाला मिळाली सोशल मीडियाची साथ. नववर्षाचे स्वागत करू, सेल्फीची आहे बात.
सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले पुन्हा एकदा स्वागत. महाड शहराला संपूर्ण खाडीपट्टा आणि विनोरे भाग जोडणारा दादली पूल बॅरिस्टर ए आर अंतुले मुख्यमंत्री असताना बांधला गेला होता. मात्र गेल्या दोन तीन वर्षापासून हा पूल धोकादायक स्थितीत आहे. पावसाळ्यात अतिवृष्टी होत असेल त्यावेळी वाहतूक बंद केली जाते. त्यामुळे खाडीपट्टा आणि विनोरे विभागातील प्रवाशांना सुमारे दहा किलोमीटर अंतराचा वळसा घालून महाडमध्ये यावे लागते. त्यामुळे दादली पुलाच्या पलीकडील चाळीस ते पन्नास गावातील प्रवाशांना त्याचा फटका बसणार आहे. दादली पुलाला पर्याय म्हणून नवीन पुलाची घोषणा झाली. पूल मंजूर झाला. त्यानंतर नवीन पूल जुन्या पुलाच्या खाली की वर बांधायचा यावरून तज्ज्ञ आणि नागरिकांचा खल सुरू होता. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागानेही साडेसोळा कोटी रुपयांच्या नव्या पुलाच्या निविदा दोनदा काढल्या. मात्र कोणी ठेकेदाराने ही निविदा भरली नाही. त्यामुळे या पुलाला ठेकेदाराची प्रतीक्षा कायम आहे. सी एफ आय व बी एन वाय मेलन यांच्यामार्फत विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. त्यात हडपसर व फुरसुंगी या परिसरातील गरीब, गरजू व हुशार वीस मुलींच्या शिक्षणाचे पालकत्व सी एफ आय व बी एन वाय मेलन यांनी स्वीकारले आहे. त्यांना शिक्षण साहित्य आणि मदतीचा धनादेशही देण्यात आला आहे. I A S I P एसचा अभ्यास करण्यासाठी या मुलींना त्या संबंधित पुस्तके देण्यात आली. तसेच त्यांना I A S app प्रोजेक्टमध्ये समाविष्ट करण्यात आले.
तसेच ही तीन वर्ष सातत्याने वेगवेगळे वर्कशॉप घेऊन त्यांना योग्य ते मार्गदर्शनही करण्यात आले. यामागचा उद्देश हाच होता की या सर्व हुशार मुलींनी पुढे जाऊन अधिकारी व्हावे व चांगली प्रगती करावी. यासाठी सी एफ आय व बी एन वाय मेलन सक्रिय आहेत. त्यातूनच त्यांनी मदतीचा हात पुढे केला आहे. या उपक्रमावेळी सी एफ आयचे संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी किशोर देशमुख, प्रज्ञा रमणलाल, मुख्याध्यापिका ससाणे मॅडम आदी उपस्थित होते. या होत्या सागर डिजिटलच्या आजच्या बातम्या. या बातम्यासंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.